नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Nisha, Radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण नेहमी VyaktiVishesh हे सत्र ऐकत असतो. त्यामध्ये आपण सामाजिक, कला, विज्ञान, क्रीडा अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रांमध्ये ज्या व्यक्तींनी त्यांची उल्लेखनीय कामगिरी केली आहे व त्यांच्या कामगिरीचा सर्वत्र ठसा उमटवला आहे, अशा सर्व थोर आणि महान व्यक्तींची जीवनगाथा आपले VyaktiVishesh या सत्रामार्फत जाणून घेत असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अशाच एका थोर आणि ज्येष्ठ व्यक्तीची जीवनगाथा, ज्यांचे नाव आहे Swatantryaveer विष्णू गणेश पिंगळे. सर्वप्रथम जाणून घेऊया त्यांचे प्रारंभिक जीवन. विष्णू गणेश पिंगळे यांचा जन्म 1986च्या सुमारास महाराष्ट्रातील एक सुशिक्षित मराठी ब्राह्मण कुटुंबात झाला. ते बालपणापासूनच अत्यंत बुद्धिमान आणि ध्येयवादी होते. शिक्षणात ते चमकदार होते आणि पुढे पुण्यातून अभियंता म्हणजेच इंजिनियर झाले. त्या काळी भारतात अभियांत्रिकीचे शिक्षण घेणं हे अत्यंत प्रतिष्ठेचं मानलं जायचं. पण पिंगळे यांच्या मनात केवळ वैयक्तिक यश नव्हतं, तर त्यांच्या मनात होती ती देशभक्तीची ज्योत. त्यांना जाणवलं की शिक्षण हे ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून बदल घडवू शकत नाही तोपर्यंत, जोपर्यंत आपण राजकीयदृष्ट्या स्वतंत्र होत नाही. शिक्षण पूर्ण केल्यानंतर पिंगळे काही काळासाठी अमेरिकेला गेले. तेथे त्या काळात भारतीय स्थलांतरित कामगारांमध्ये राष्ट्रवादाची भावना वाढत होती. त्याच काळात लाला हरदयाळ, तारकनाथ दास, कृष्ण पिल्लई आदींच्या नेतृत्वाखाली गदर पार्टी ही संघटना स्थापन झाली. 1913मध्ये या गदर पक्षाचा उद्देश होता की भारतातील ब्रिटिश राजवटीचा अंत करून सशस्त्र क्रांतीद्वारे स्वराज्य स्थापन करणे.
विष्णू गणेश पिंगळे हे त्या गदर पक्षाचे प्रमुख भारतीय प्रतिनिधी बनले. त्यांनी अमेरिकेतून भारतात येऊन येथे क्रांतीचा पाया मजबूत करण्याचं ठरवलं आणि तिथूनच भारतात गदर उठावाची तयारी सुरू झाली. 1915 साली पहिलं महायुद्ध सुरू असताना ब्रिटिशांचे लक्ष युरोपकडे वळले होते. हीच संधी साधून गदर पक्षाने भारतात सशस्त्र उठाव घडवण्याची योजना आखली. विष्णू पिंगळे यांना भारतात या उठावाचं समन्वयन करण्याची जबाबदारी देण्यात आली. ते भारतात आले आणि पंजाब, लाहोर, मेरठ या भागांमध्ये फिरून भारतीय सैनिकांना उठावात सामील होण्यासाठी प्रवृत्त करू लागले. त्यांचा हेतू होता की भारतीय सैन्यातील सैनिकांनी ब्रिटिशांविरुद्ध बंड करावे आणि भारताला स्वतंत्र घोषित करावे. परंतु जसे अनेक क्रांतींमध्ये झाले तसेच येथेही घडले. गदर चळवळीतील काही लोक ब्रिटिश गुप्तहेरांशी संपर्कात होते आणि उठावाची माहिती लंडन आणि दिल्लीपर्यंत पोहोचली. परिणामी उठाव सुरू होण्याआधीच अनेक नेते अटक करण्यात आले. विष्णू गणेश पिंगळे यांनाही लाहोर येथे 1915मध्ये अटक करण्यात आली. त्यांच्यावर लाहोर कट प्रकरण या नावाने खटला चालवण्यात आला. हा खटला त्या काळी भारतात खूप गाजला होता. ब्रिटिशांना ठाऊक होतं की पिंगळे यासारख्या धाडसी लोकांमुळेच क्रांतीची ठिणगी पसरते आहे, म्हणून त्यांना उदाहरण म्हणून शिक्षा देण्यात आली. 16 नोव्हेंबर 1915 हा दिवस बलिदान दिन म्हणून ओळखला जातो. न्यायालयाने विष्णू गणेश पिंगळे यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. त्यांच्यासह गदर पक्षातील इतर सहकाऱ्यांनाही फाशी देण्यात आली. 16 नोव्हेंबर 1915 रोजी लाहोर कारागृहात विष्णू गणेश पिंगळे यांनी हसत हसत Bharatmata च्या नावाने प्राणार्पण केले. तेव्हा त्यांचे वय अवघे 29 वर्षाचे होते. विष्णू गणेश पिंगळे हे नाव इतिहासाच्या पानांमध्ये कदाचित फार प्रसिद्ध नाही, परंतु त्यांनी जो धैर्याचा आणि त्यागाचा आदर्श ठेवला तो अमर आहे. ते तांत्रिकदृष्ट्या सुशिक्षित असूनही क्रांतीचा मार्ग निवडतात, हे दाखवून दिलं की स्वातंत्र्याची ओढ ही केवळ भावनेची नव्हे तर विचारांच्या, कृतीच्या आणि आत्मत्यागाच्या एकत्रित ज्वालेची परिणिती असते. आज आपण स्वातंत्र्याचा आनंद घेतो तो त्यांच्यासारख्या अनाम देशभक्तांच्या बलिदानामुळेच. खरंच विष्णू गणेश पिंगळे यांचे जीवन आपल्याला शिकवते की देशप्रेम केवळ शब्दात नाही तर ते कृतीतून दिसते. त्यांनी दाखवून दिलं, ज्ञान, बुद्धी आणि धैर्य यांचा संयम जेव्हा राष्ट्रहितासाठी एकवटतो तेव्हा स्वातंत्र्य आपोआपच साकार होतं. विद्यार्थी मित्रांनो, आज Swatantryaveer विष्णू गणेश पिंगळे यांचा स्मृतिदिन आहे.
आणि त्यानिमित्तानेच आपण त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती नुकतीच जाणून घेतली आहे आणि मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडली असेल. याबद्दल तुम्हाला जर काही अभिप्राय किंवा फीडबॅक द्यायचे असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. तसेच तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपातही तुमचे फीडबॅक आम्हाला पाठवू शकता. व याचबरोबर तुम्ही Spotify music app, Radio Public, Anchor FM आणि गुगल पॉडकास्ट यावर देखील आमचं VyaktiVishesh हे सत्र ऐकू शकता. मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असे सुरू राहतील. तत्पूर्वी मी RJ निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. पुन्हा भेटूया आपल्या VyaktiVishesh या सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका ज्येष्ठ आणि थोर व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.